आज आपण चमचमीत झणझणीत असं मच्छीचं सार बनवणार आहोत. त्यासाठी 1 चमचा धने आणि 5 लाल मिरच्या भिजत घातल्या होत्या. 1 कप खोबरं, अर्धा कांदा, 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता धने आणि सर्व साहित्य आपण मिक्सर जारमध्ये घालून बारीक एकदम वाटून घेणार आहोत. तेच पाणी घालून घ्यायचं आपल्याला धन्याचं. तर एकदम बारीक पेस्ट केलेली आहे बघा. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. लसूण चांगला लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. आता जे वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आणि 2 मिनटं आपण चांगलं असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. सोबतच हळद घालायची आहे आपल्याला आणि पाणी घालायचे, किती घट्ट किंवा पातळ हवं त्यानुसार पाणी घाला. तर मी ते अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि फिशला मी ना थोडा वेळ मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं. थोडंसं कोकम घालायचे आहेत, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि कमीत कमी 7 ते 8 मिनटं हे सार आपण छान असं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे फिश ही शिजली जाईल. तर मस्त असं आपलं सार तयार आहे.